मंडळी, आता मस्त ताजा हिरवा कोवळा असा हुरडा येत आहे. हुरडा पार्टीचे सगळीकडं आयोजनही चालू झालेले आहे. मग अशाच मस्त कोवळ्या हुरड्यापासून चाटचा एक प्रकार आपण बघणार आहोत. मस्त असा हा चाटचा प्रकार खायला खूप छान, करायला खूपच सोपा आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. हे बघा, असा हा छान ताजा कोवळा हिरवा हुरडा बाजारात सहज उपलब्ध आहे. कोवळा असा हा हुरडा चवीला जरा गोडसर असतो आणि त्यापासून छान असा चाटचा प्रकार आपण बघणार आहोत. बाहेर जाण्यापेक्षा घरीच हुरडा पार्टी करूया. बघा, आता ह्या साधारण एक वाटी दीड वाटी हुरडा आहे, तो मी स्वच्छ धुतला आणि निथळून घेतला. आता कढईमध्ये एक चमचा तेल गरम करायचं आणि त्यामध्ये हा हुरडा घालायचा. स्वच्छ धुवून घेतलेला, निथळून घेतलेला हा हुरडा आपल्याला एक 2 मिनिटाकरता परतून घ्यायचा आहे. आता हा कोवळा असतो त्यामुळं लगेच शिजतो. मीडियम फ्लेमवर 2 मिनिटं फक्त आपल्याला हा हुरडा परतायचा आहे. 2 मिनिटात हा हुरडा भाजून येतो. चटचट असा आवाज आला की समजायचं आपला हुरडा भाजून झाला. मग त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि इथं मी कांदा लसूण मसाला एक अर्धा चमचा घातलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं तिखट किंवा मसाल्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मीठ आणि मसाला घातल्यानंतर मिश्रण पुन्हा एकदा आपण परतून घेऊया, म्हणजे मीठ मसाला सगळीकडे समान लागेल आणि मग गॅस बंद करायचा. आता एका प्लेटमध्ये मी हा हुरडा काढून घेते. हा असाही खायला खूप सुंदर लागतो बरं का. त्याच्यानंतर त्याच्यावर बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याच्यानंतर ह्याच्यावर चिंचगुळाची चटणी घालायची. चिंच, गूळ, खजूर याची आंबट गोड चटणी यावर मी घातली. तसेच पुदिनाची हिरवी चटणी याच्यावर घालायची. पुदिना, हिरवी कोथिंबीर, मिरची, आलं आणि थोडं लसूण याची मिक्सरमधून चटणी आपण करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्याच्यावर बारीक शेव भुरभुरायची की हा आपला हुरडा चाट तयार आहे. मस्त हिरव्या कोवळ्या गोडसर चवीच्या अशा ह्या हुरड्याचा हा चाट चवीला खूप मस्त लागतो. अगदी सोपा आणि पटकन होणारा असा हा हुरड्याचा चाटचा प्रकार आहे. सगळ्यांना नक्की आवडेल, तेव्हा हा प्रकार हुरडा मिळतोय तोपर्यंत नक्की करून बघा. मग मंडळी, कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो.
ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.